मला आवाज देत असत, माझं नाव घेत असत.
तो आवाज करीत असत, देत असत, विठ्ठल बापू म्हणत असत, माग लागून मारलं त्याला. त्याला मारलं, त्याला माग लागून मारलं रे. दिसतंय आम्हाला, त्याला फाशी पाहिजे, त्याला त्याला फाशीच पाहिजे, कोणी असो तो. त्याला मारलं राव, त्याला मारलं साहेब. ओ साहेब, पाहिलं तुम्ही? त्याला अडवलं, तो ड्युटीला चालला होता, ड्युटीला चालला होता, त्याला अडवून मारलं. माग पळाला तो, पळू द्यायचं त्याला, त्याला पळू द्यायचं ना. घरी आला असता, ड्युटीला नसता गेला. त्याच्या माग लागून त्याला मारलं, माग लागून मारलं त्याला.
माझ्या भावावर हल्ला झाला. सकाळी ड्युटीला चालले होते ते, त्यांची सकाळची ड्युटी होती, ते घरून निघाले, त्यांच्यावर प्राणघातक हमला झाला. ते डॉक्टरनं आज काही सांगितलं नाही आम्हाला. ते आमचं म्हणणं एक असं आहे का, आमची विनंती आहे प्रशासनाला का माझ्या भावावर जसा हल्ला झाला तर त्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची विनंती.
नेम नेमकं कुठल्या विभागामध्ये कर्मचारी आहे तुमचे बंधू?
मा माझा भाऊ संस्थांमध्ये होता, मंदिरात होता, समाधी मंदिरात होता, बाबाची सेवा करायचा, बाबाच्या मंदिरात होता, परमानंद होता.
नेमकं अ, किती वेळा ते येत होते आणि आणि आणखी दोघांवर देखील असाच हल्ला?
त्याबद्दल मला काय माहीत नाही, पण ज्यांनी कोणी केला असं नाही त्यांना फाशी झाली पाहिजे, ही माझी इच्छा आहे. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही तोपर्यंत. इतर बी कर्मचारी आहे, हे कोण गुन्हेगार आहे? माझ्या भावावर असा हल्ला कस काय केला, कशामुळं केला, याची चौकशी नीट करावा, माझी विनंती पोलीस स्टेशनला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.